नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण संभाजीनगर येथील सर्व पिकांचे बाजारभाव बघणार आहोत. सर्व पिकांमध्ये जे आहे तर खूप मोठे बदल झालेले आहे. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिले पीक आहे बाजरी. कमीत कमी दर आहे दोन हजार चारशे पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार चारशे वीस रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे गहू. कमीत कमी दर आहे दोन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहे दोन हजार एकशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार तीनशे एकोणसत्तर रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे मक्का. कमीत कमी दर आहे दोन हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार एकशे सहासष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहे पाच हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार तीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार नऊशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे तूर. कमीत कमी दर आहे दहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे दहा हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सुद्धा आहे दहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे अद्रक. कमीत कमी दर आहे तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे तीळ. कमीत कमी दर आहे चौदा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहे चौदा हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर सुद्धा आहे चौदा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे कांदा. कमीत कमी दर आहे चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे तेराशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे साडेआठशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे टोमॅटो. कमीत कमी दर आहे पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सहाशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे लसूण. कमीत कमी दर आहे सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे अठरा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे साडेबारा हजार रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे संभाजीनगर येथील सर्व पिकांचे लाईव्ह बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा.